परदाहत महाराष्ट्र न्यूज मराठी एक धैर्य परिवर्तनासाठी इयत्ता दुसरीतील विद्यार्थ्यास मुख्याध्यापकाकडून अमानुष मारहाण मूर्तिजापूर येथील नगर परिषदच्या स्वर्गीय रामदास भैया दुबे सेमी इंग्लिश शाळेतील दुसऱ्या पीटी मध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यास शिक्षकाने अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे मात्र या घटनेबाबत पालकांवर मोठा दबाव टाकला जात आहे शिक्षक प्रदीप झोडपे यांनी त्यांच्या शाळेत इयत्ता दुसरी मध्ये शिकणाऱ्या शेकारान नामक विद्यार्थ्यास अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे यात शेकारान या चिमुकल्यास मोठी दुखापत झाल्याचं सा पालकांकडून सांगण्यात येत आहे मूर्तिजापूर येथील नगर स्वर्गीय रामदास भैया दुबे सेमी इंग्लिश शाळेमध्ये इयत्ता दुसरी मध्ये शिकणाऱ्या शेख व इतर विद्यार्थ्यांमध्ये पावसाच्या छत्रीवरून भांडण झाले या कारणावरून शाळेतील मुख्याध्यापक प्रदीप झोडपे यांनी शेख अरान या चिमुकल्या सामानुष मारहाण करून त्याची मान दाबली यात आरानच्या मानेला जवळ दुखापत झाल्याचं अराणच्या पालकांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय मात्र याबाबत माध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्याध्यापक प्रदीप झोडपे यांच्याशी संपर्क केला असता प्रदीप झोडपे यांनी इतर सहा ते सात शिक्षकांच्या सहारे सदर विद्यार्थ्याच्या घरी जाऊन त्या पालकावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला वासे काही घडलंच नाही अरान हा पाय घसरून पडला त्यास दुखापत झाली असल्याचं सा पत्रकारांना सांगा असं पालकांवर दबाव टाकत असल्याचं पालकांनी बोलताना सदर प्रकरण दडपण्याकरता शहरातील नावलौकिक एका माजी नगराध्यक्षाकडून सदर मुख्याध्यापकास पाठबळ देत नगर परिषदेच्या अधिकारावर दबाव टाकला जात असल्याचं बोललं जात आहे सदर घटनेतने नगर परिषदेचे मुख्याधिकारी व गट शिक्षण अधिकारी गांभीर्याने घेऊन अरान यास न्याय दी देऊन कार्रवाई करता सर्व लक्ष्य मेरा लड़का नगर परिषद स्कूल में बढ़ता तो झोड़के सर ने उसको मारा उसकी गर्दन सुज गई आया था तो वो उन्होंने बोले टूप लगा दो सूजन उतर जाएंगे झोड़के सर आए थे कम्प्यूट करने को घर पर वो बोले पत्रकार को बोलना वापस ले लो तशी तक्रार आपल्याकडे फोन वरून आलेली आहे तर तसंच त्या संबंधित शिक्षकाला त्याच्याबद्दल आपण लेखी खुलासा सादर करण्यासाठी पत्र दिलेलं आहे त्या संबंधित पालकांनी सुद्धा आज आपल्या नगर परिषद कार्यालयामध्ये तक्रार देण्याचं सांगितलेलं आहे की त्याप्रमाणे आम्ही एक चौकशी समिती गठीत करून त्या प्रकरणाची सखोल चौकशी करू आणि जर संबंधित दोषी आढळला तर त्याच्यावर आम्ही स्ट्रिक्ट ऍक्शन घेऊ